बघताय ना, समोर दोन चिमुकली मुलं कशी तांदूळाची छोट्या छोट्या पिशव्या उचलून ठेवतायत ते. हा व्हिडिओ आहे चिपळूणमधल्या भाजपच्या मदत केंद्रातला. भाजपच्या चिपळूणमधल्या मदत केंद्रामध्ये श्रमदानासाठी अनेक कार्यकर्ते रोज येत होते. अशाच कार्यकर्त्यांपैकी एक म्हणजे गोवळकोटला राहणारे श्रीराम शिंदे, चिपळूण शहर भाजपचे सरचिटणीस. श्रीराम शिंदेबरोबर त्यांचा सहा वर्षाचा मुलगा रुद्र आणि चार वर्षांची जुही अशी दोघं जणही भाजपच्या मदत केंद्रात येत होती. आणि तिथे चालणारं काम त्या दोघांना इतकं आवडलं होतं की नकळत या दोन चिमुकल्या मुलांचे हात हे पूरग्रस्तांच्या मदतीच्या कामाला लागले होते. महिला कार्यकर्त्यांनी भरलेल्या तांदूळाच्या पिशव्या उचलून ठेवण्याचं काम आणि त्यासाठी त्यांची सुरू असलेली धावपळ हा भाजपच्या मदत केंद्रातील सर्वांसाठीच कौतुकाचा विषय ठरला होता. जुही आणि रुद्र यांची काम उरकण्यासाठी सुरू असलेली धावपळ ही खरोखरच कौतुकास्पद आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.